खड्ड्यांमध्ये झाडे लावून diva मनसेने अनोखं आंदोलन केलं असून ठाणे महानगरपालिकेचा या ठिकाणी निषेध केला आहे. गणेशोत्सव चार दिवसांवरती आला असून diva शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे अजूनही ठाणे महानगरपालिकेकडून बुजवण्यात आले नाहीये आणि याबाबत आज diva मनसेकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून अनोखं आंदोलन करण्यात आले आहे. मनसेच्या आंदोलनाची कुणकुण लागताच लगेचच पालिकेकडून खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यासाठी सुरुवात देखील करण्यात आली, पण तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचं काम करून पालिका थूकपट्टी लावायचं काम करत असल्याचं मनसेचे शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी सांगितलं आहे. तर diva शहरातील खड्डे पालिकेने तात्काळ न बुजवल्यास अधिकाऱ्यांना आणून याच खड्ड्यात उभे करू असा इशारा तुषार पाटील यांनी या ठिकाणी दिला आहे.
कुठे गेला अजून त्याचा शोध घेणं बाकी आहे, तो आम्ही आता पालिकेकडनं शोध घेणार आहे. आणि या चौकावरून मध्ये राजकारण झालं होतं आणि लगेच सांगितलं आम्ही दोन कोटी मंजूर केले. तर मी त्यांना एक सांगेन की दोन कोटी मधले तुम्ही एकही रुपया खाऊ नका. अश्वरूप कुठला उभा राहायचा आहे ना, पालिकेच्या पैशानेच उभा राहा. तुम्हाला जे कमिशन पाहिजे ते मी देईन, किती लागेल ते मला सांगा तुम्ही. पण जे गरिबांच्या आणि दिव्याच्या जनतेशी तुम्ही खेळताय, आता दोन दिवसापूर्वी बघितलं असेल पाणी देखील नाले सफाई नाही म्हणून पाऊस ते पाणी भरला होता प्रत्येकाच्या घरामध्ये. यांनी काम काय केलं, फक्त तिथे जाऊन खिचड्या वाटल्या आणि त्यांचे नाले सफाईचे पैसे खाल्ले, त्याच्यातूनच त्यांनी खिचड्या वाटलेल्या आहेत. हा, बाकी कुठले त्यांनी खिचड्या वगैरे वाटलेल्या नाहीयेत. म्हणून दिव्याच्या जनतेने यांचा सर्वांचा जो पोलखोल आहे, जो आम्ही खोलत आहे, ते त्यांनी नजरेत घ्यावा. आणि आता यांनी ज्या बस सोडलेल्या आहेत, या बस काय त्यांनी स्वखर्चाने नाहीयेत, ते दाखवतील स्वखर्चाने. जे गोवा महामार्गाचा त्यांनी पैसा घालेला आहे, त्या टक्केवारी घाली आहे, त्या टक्केवारीतूनच हे लोक बसेस सोडतायत. आता तुम्हाला गावी जायला भेटतोय जा, पण त्या खड्ड्याचा आनंदही घ्या आणि गावी जाऊन देवाला साखरे घाला की पुढच्या वर्षी आम्ही खड्डेमुक्त सरकार करू. बस एवढंच आम्ही सांगणार तुम्हाला.
धन्यवाद. दोन दिवस झाले की दोन दिवसापूर्वी खूप पाऊस होता, त्याआधी काही ठिकाणी या खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यात आली होती, पण ही खडी पावसाने वाहून गेली. म्हणजे इथे खडी अशी टाकतात की ती वरच्यावर टाकली जाते, व्यवस्थित त्याच्यावरती आर एम सीचा एखादा मटेरियल कॉन्क्रीट मिक्स वगैरे टाकलं पाहिजे, असे खड्डे बुजवत नाहीयेत. आणि या रस्त्याला आपण बघा, diva शीळ रस्त्याला कालच आम्ही असा विचार केला की गणपती एक चार दिवसांवर आलेले आहेत आणि खड्डे जसेच्या तसे आहेत, त्यामुळे हे खड्डे बुजवण्यासाठी आपण पालिकेला ट्विटही केलं होतं याच्या आधी आणि पालिका अधिकाऱ्यांशी बोलणंही झालं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे रस्ता बनतोय रस्ता बनतोय आम्ही ते करून घेऊ म्हणून. पण आता या गेल्या तीन चार दिवसाच्या पावसामध्ये इतके खड्डे झालेत की आता गणपतीच्या सणाच्या याच्यात आपण पाहत असाल की गणपतीला जरी चार दिवस राहिले तरी जे मोठमोठे गणपती असतात हे आगमन सोहळा म्हणून त्यांचा एक चार दिवस आधी पाच दिवस आधी काही गणपती त्या दिव्यामध्ये आलेले आहेत. तर असं असताना जर पालिकेला वारंवार सांगावं लागतं की खड्डे बुजवा, तर हे एकदम शोकांतिक आहे.